हे बघा, मी इकडे सोसायटीमध्ये झाडं लावलेली. त्या झाडांची मला खूप आवड. सगळ्याच क्षेत्रामध्ये पुढे आणि सगळ्याची आवड. हे सगळे बघा झाडं मी लावलेली, तिथे खिडकीमध्ये पण लावलेले आहेत, खाली ग्रिल खाली. आणि तिकडे अशी लादे लावायचे होते म्हणून मी इकडे बिल्डिंगच्या बॅक साईडला आणून ठेवली झाडं. आडुळसा, पपई, तुळशी, बघा काय छान तुळस झालेली माझी. त्याच्यानंतर हे जायस्वंदी, सफेद जायस्वंदी, हे बघा सफेद जायस्वंदी. रोज मला फुलं भेटतात, रोज काढते मी. आता पण अशा छोट्या छोट्या कळ्या आलेल्या आहेत, हे बघा. आणि घरकांची वेल, त्याच्यानंतर ही लाल जायस्वंदी, ही सफेद जायस्वंदी, सर्व झाडं, केळी, कोरफड सगळं लावलेलं आहे. आणि आवड असली पाहिजे आणि मला खूपच आवड आहे. हे बघा सफेद कळ्या बघा, तर मला रोज फुलं भेटतात. आणि हे बघा, आणि वडीची पानं तिकडे पण लावलेली आहेत. आणि एक डबा इकडे आणलेला उचलून. त्याच्यानंतर करांदे लावलेले आहेत. हे बघा छोटे छोटे करांदे धरलेले आहेत मस्त. आणि मी काकडीचा बी विकत आणलेला होता, काकडी लावलेली ती दाखवते मी. काकडी पण आलेली ना. हा शेवगा आता गोकुळ अष्टमीला खूप पूर्ण बिल्डिंगच्या लोकांनी ह्या शेवग्याची भाजी नेली पूर्ण. बघा शेवगा मी आणलेला, कसा छोटासा फांदी आणलेली होती गाडीमध्ये आणि जगली, एवढा मोठा झालेला आहे. दुसरं हे इथे मी काकडी लावलेली, काकडी माटाची भाजीचं एक झाड लावलेला आहे इथे कुठेतरी. तो मला आता गणपतीच्या वेळेला तो उपयोगाला आला. माटाची भाजी दहीभात देताना, शिजोरी देताना गणपती बाप्पाला. आणि हे मी काकडी लावलेली, हे काकडीचं हे बघा श्रेय मला मिळत आहे आता. हे बघा येऊन मी चेक करते ही काकडी. बघा थोडी काकडी आलेली आहे. शहर ठिकाणी मी हे बिल्डिंगमध्ये विकत आणले आणि बिल्डिंगच्या बॅक साईडला एक छोटी जागा आहे अशी, तिथे लावलेली आहे. हे बघा काकडी मस्त झाडालाच आहे. आणि अजून छोट्या छोट्या काकड्या अशा धरलेल्या आहेत. म्हटलं नीट बघितले नव्हते मी कुठे आहे काकडी काय. आज म्हटलं मला दिसली काकडी ती. अजून छोट्या छोट्या काकड्या आहेतच, पुढे आतमध्ये गर्दीमध्ये आहेत, मला दिसत नाही आहे, शोधत आहे. अशी मला सगळ्याची आवड आहे आणि ती आवड माझी मी जोपासते. कारण खूप काकडीचा वेल पसरलेला.
कारण हे सगळं काकडीचंच वेल आहे आणि मी बिया विकत आणलेल्या आणि लावली ती मी. हे बघा, असे छोट्या छोट्या काकड्या धरलेल्या आहेत. एक दुसरी एक इथे बघितलेली कुठेतरी छोटी काकडी. इथे काय लोक चोरून पण नेतात, बघतात. मी त्या साईडला राहते, बॅक साईडला आहे. कोणी आलं राऊंड मारायला बघायला झालं. लावायची आवड नाही आहे, पण खायची आवड मोठी असते. असं हे बघा, हे छोट्या छोट्या काकड्या पकडलेल्या आहेत. एक ही एक छोटी काकडी, ती एक मोठी आणि ही एक छोटी. हे बघा, ही एक त्याच्या बाजूला छोटी. गेल्या वर्षी पण लावलेली ना, तर घोसाळी भेटली मला. ते बघा, ही एक काकडी दिसत आहे आणि ही एक इकडे. असे दोन काकड्या मला मोठ्या दिसलेल्या आहेत. गेल्या वर्षी लावलेली तर घोसाळी भेटली मला, काकडी भेटली, काय काय म्हणजे लावलेलं ते भेटलं मला असं. आता मी काय घोसाळी वगैरे लावली नव्हती, फक्त काकडी लावली. तर म्हटलं बघूया काकड्या किती आलेल्या आहेत. मी आता काकडी काढत आहे, तर नाही तर कोणतरी घेऊन जाईल, कारण लावलेल्या अलगद खायला लोकांना बऱ्या वाटतात. असं काय काय मी कुंडी पण कुंडीमध्ये झाडं वगैरे लावते, पण काढून चोरून घेतात लोक. हे बघा, दोन भेटलेले आहेत आपल्याला काकड्या. लावलेल्याचे श्रेय काही ना मिळतं. हे बघा, हे बघा, ही पण झाडं मी लावलेली आहेत. ओव्याचं झाड, कोरफड, अबोली. अबोलीचे तर गजरे माझे दोन दोन व्हायचे, एवढे अबोली यायचे याला. वडीची पानं आता आता मी पितरांच्या वेळेला ही वडीची पानं काढली, मला विकत आणायला लागली नाही. हा बासमती चावल तांदळाचा भात आहे, कारण ह्याची एक हे पाकळी टाकली नाही फांद अशी हातामध्ये, तर मस्त बासमतीसारखा वास येतो. त्याला मुळं आल्या, मी दुसऱ्या ठिकाणी परत लावल्या. आणि ह्या कोवळ्याचं झाड, खायची पानं, सगळी झाडं लावलेली आहेत. बघा, त्या मी काकड्या लावलेल्या.